CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
इंडियन पब्लिक स्कूल अरोली येथे तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा. बैलपोळा सण महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या उत्साहात बैलांची पूजा करण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रात हा सण श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी त्यांच्या बैलाची पूजा करतात आणि शेतातील कामात मदत केल्याबद्दल बैलांचे आभार मानतात. हा सण महाराष्ट्रात अतिशय आनंदाने साजरा केला जातो. महाराष्ट्र व्यतिरिक्त उत्तराखंड, कर्नाटकमध्ये भाद्रपदाच्या अमावस्येला पोळा हा सण साजरा केला जातो. बळीराजाचा मित्र असलेल्या बैलाला या दिवशी शेतीच्या कामातून आराम दिला जातो आणि त्याची पूजा केली जाते. म्हणूनच इंडियन पब्लिक स्कूल अरोली येथे मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला. या प्रसंगी शाळेच्या प्राचार्या प्रिया अनुपजी निमकर व इंडियन पब्लिक स्कूलचे सचिव अनुप सदानंदजी निमकर तसेच तंत्रभारती प्रायव्हेट ITIचे प्राचार्य राकेश मेश्राम आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राहुल पानतावणे.